जोशी गावखेड्याच्या batamya आपण या बुलेटिनमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी येते आहे. रत्नागिरी जिल्ह्यातला आणि चिपळूण तालुक्यातल्या तिवरे दुर्घटनेतलं शोधकार्य आज सकाळपासून पुन्हा सुरू झालेलं आहे. अंधारामुळे रात्री हे शोधकार्य थांबवलं गेलं होतं. शोधकार्य परवा रात्री सुद्धा पावसामुळे आणि अंधारामुळे होऊ शकलेलं नव्हतं. काल रात्रीही ते थांबवलं गेलं होतं. आता पुन्हा सकाळपासून शोधकार्याला सुरू सुरुवात झालेली आहे. तिवरे दुर्घटनेमध्ये अजून सुद्धा दहा जण बेपत्ता आहेत आणि आतापर्यंत तेरा जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे एकाला जिवंत बाहेर काढण्यातही यश आलेलं आहे. दरम्यान बेपत्ता लोकांकरता शोधमोहीम सुरू झालेली आहे. तिवरे धरणाचं पाणी आल्यानं वशिष्ठी नदीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झालेली आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी गावकऱ्यांनी या धरणाला भेगा पडल्या असल्याची तक्रार प्रशासनाकडे केली होती, पण त्याची दखल घेण्यात आली नव्हती.